बघा, एक वस्तू दोनशे छप्पन रुपयास विकल्याने विक्री किमतीच्या एक छेद आठ पट तोटा झाला तर शेकडा तोटा किती झाला असा प्रश्न विचारला. प्रश्न सोडवत असताना एक छेद आठचं निरूपण असं की हा तोटा झाला, कसा झाला? विक्री किमतीच्या एक छेद आठ पट. मग या एक छेद आठचं निरूपण असं की हे छेदस्थानी असलेले आठ म्हणजे विक्री किमतीचं गुणोत्तर आहे आणि हे अंशस्थानी असलेले एक म्हणजे व्यवहारात झालेल्या तोट्याचं हे गुणोत्तर आहे. गोष्ट गुणोत्तराची म्हणून इथं तोटा, इथं खरेदी आणि इथं विक्री. हे विक्री किमतीचं गुणोत्तर आठ, तोट्याचं गुणोत्तर एक. मला एका प्रश्नाचं उत्तर द्या, खरेदी किमतीचं गुणोत्तर किती सर? विक्री किंमत आहे आठ आणि तोटा झाला एक. लक्ष द्या. मग खरेदी किती? उदाहरणार्थ आठ रुपये ही आहे विक्री आणि त्याच्यामध्ये तोटा, त्याच्यामध्ये तोटा लेकरांनो झाला एक रुपया, एक रुपया झाला तोटा. तुम्हाला प्रश्न विचारला खरेदी किती? आता तोटा झालेल्या व्यवहारामध्ये खरेदी किंमत काढत असताना विक्री अधिक तोटा असतो लेकरांनो. ह्या काही बारीक खुब्या क्लुप्त्या गोष्टी पक्क्या लक्षात ठेवा. आठ विक्री आहे, एक रुपया तोटा झाला म्हणजे गोष्ट नऊ रुपयाची, ही जी वस्तू आहे ही नऊ रुपयाची, एक तोटा झाला म्हणजे नाही का वाघ सर बरोबर आहे तुमचं. म्हणजे खरेदी किती हो? नऊ रुपये. नऊ रुपयाची वस्तू आठ रुपयात विकल्यामुळं काय झालं हो? हे मधातलं झालं.
काय म्हणतलं? एक रुपया तोटा. लक्षात घ्या. मग खरेदी किमतीचं गुणोत्तर काय याचा उलगडा नऊ. हे काही अवघड नसते, फक्त काळजीपूर्वक पहा, ऐका आणि स्मरणात ठेवा. ह्या काही गोष्टी टिपून घ्यायच्या एखाद्या को, को, कागदावर, वहीच्या कान्याकोपऱ्यात काळजीपूर्वक. आम्हाला जोपर्यंत सक्सेस अचीव होत नाही तोपर्यंत याची काळजी घ्या. या गोष्टी लक्ष द्या. शेकडा तोटा किती झाला असा प्रश्न विचारला. प्रथमतः त्या वस्तूची खरेदी किंमत काय, जी वस्तू इथं दोनशे छप्पन रुपयास विकली असं गणित म्हणते, त्या वस्तूची खरेदी किंमत काय हा प्रश्न. म्हणून खरेदीचं हे गुणोत्तर इथं खरेदी किंमत काढायची म्हणून अंशस्थानी घ्या, विक्रीचं गुणोत्तर छेदस्थानी घ्या आणि समोर ही विक्री किंमत लेकरांनो मांडा. दोनशे छप्पन आहे. बघा, आठ त्रि चोवीस होतात, एक उरते म्हणजे सोळा होतात, आठ दोन्ही सोळा. आता नऊ गुणीला बत्तीस गुणाकार करा, नऊ दोन्ही अठराशे आठ हाताला एक, नऊ त्रि सत्तावीस आणि एक अठ्ठावीस, म्हणजे ही काय झाली हो, त्या वस्तूची लेकरांनो खरेदी किंमत झाली. ही त्या वस्तूची काय आहे वाटल्यास लिहू का, त्या वस्तूची खरेदी किंमत, त्या वस्तूची खरेदी किंमत किती, दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपये. आता मला एक सांगा, नफा कधी होतो? नफा होतो विक्री किंमत आणि आपल्याला इथं व्यवहारामध्ये तोटा झाला, माफ करा, व्यवहारामध्ये तोटा झाला सर, मग तोटा कधी होतो असं म्हणायचं मला अनवधान झालं. तोटा कधी होतो? जेव्हा खरेदी किमतीतून विक्री किंमत वजा केली जाते. याचा अर्थ व्यवहारामध्ये विक्री किमतीपेक्षा खरेदी किंमत ही महाग असते, जास्त असते. मग आता खरेदी किंमत किती आहे बघा, इथं नुकतीच काढली आम्ही. खरेदी किंमत दोनशे अठ्ठ्याऐंशी आणि विक्री ही खरेदीपेक्षा लहान आहे, असतेच. आता ही जर वजाबाकी केली तर आठातून सहा गेले दोन, आठातून पाच गेले तीन, दोनातून दोन गेले शून्य, म्हणजे हा बत्तीस रुपये प्रत्यक्ष तोटा आहे व्यवहारात झालेला. व्यवहारातील प्रत्यक्ष तोटा लेकरांनो बत्तीस रुपये आहे. लक्षात आलं तुमच्या? आता प्रश्नामध्ये विचारलं काय तर शेकडा तोटा, हे काही सूत्र असतात, पाठ करून टाका. शेकडा तोटा म्हणजे प्रत्यक्ष व्यवहारात झालेला तोटा, त्याला गुणीला शंभर भागीला काय हो सर, तर खरेदी किंमत. लेकरांनो प्रत्यक्ष तोटा आहे बत्तीस, त्याला गुणीला शंभर घ्या आणि भागीला खरेदी किंमत काय आहे, खरेदी किंमत नुकतीच काढली दोनशे अठ्ठ्याऐंशी. लक्ष द्या, लक्ष द्या.
आता हा भाग नऊ न जाईल. नऊ दोन्ही अठराशे आठ आला एक, नऊ त्रि सत्तावीस आणि एक अठ्ठावीस, बरोबर आहे सर. हा भाग गेला नऊ न, म्हणजे आता अंशस्थानी शंभर, छेदस्थानी नऊ, आणि हा भाग जातो अकरा पॉईंट अकरा. हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर, म्हणजे प्रश्नामध्ये विचारलेला शेकडा तोटा किती सर? अकरा पॉईंट अकरा टक्के. ओके. शेकडा तोटा ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.